शिराळा नगरपंचायत प्रभाग क्रमांक 4च्या सदस्यपदाचा सुधारित निवडणूक कार्यक्रम जाहीर. शिराळा नगरपंचायतीच्या प्रभाग क्रमांक 4च्या सदस्यपदाच्या निवडणुकीसाठी सार्वत्रिक निवडणुकीचा सुधारित कार्यक्रम प्रसिद्ध करण्यात आला आहे. निवडणूक कार्यक्रमानुसार मतदान दिनांक 20 डिसेंबर 2025 आणि मतमोजणी दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी होणार असल्याचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले आहे. शिराळा नगरपंचायतीच्या प्रभाग क्रमांक 4च्या सदस्यपदाच्या निवडणुकीसाठी सार्वत्रिक निवडणुकीचा सुधारित कार्यक्रम पुढीलप्रमाणे. जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक कार्यक्रम जारी करण्याची तारीख 4 डिसेंबर 2025, नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक 10 डिसेंबर 2025, दुपारी 3 वाजेपर्यंत आवश्यकतेप्रमाणे निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक 11 डिसेंबर 2025, आवश्यक असल्यास मतदानाचा दिनांक 20 डिसेंबर 2025 सकाळी 7:30 पासून ते सायंकाळी 5:30 पर्यंत मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्याचा दिनांक 21 डिसेंबर 2025 सकाळी 10 वाजल्यापासून शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करणे दिनांक 23 डिसेंबर 2025 पूर्वी कलम 19 मधील तरतुदीनुसार. Bureau report, SBN Marathi.